नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा व्लॉग बनतोय phaltanमधून. काल रात्री आम्ही इथे आलो होतो आणि आज phaltanमध्ये एक आमच्या पाहुण्यांचं लग्न आहे, तर आम्ही सगळेजण लग्नाला जाणार आहे. सगळेजण मस्तपैकी आवरून तयार झाले. चला एकेकाला भेटूया आपण. दादा आणि शौर्या आवरून तयार झालेले आहेत.
हाय. बाय. हाय.
सगळ्यांसोबत छान फोटो काढून झालेले आहेत. लग्नाची वेळ झाली आणि आम्हाला निघायचं आता. अमोल दादांची गाडी या ठिकाणी आलेली आहे आणि गाडीतून सगळेजण जाणार आहे. सगळेजण तयार आहेत, चला निघूया. फायनली सगळेजण गाडीत बसलेत आणि आता निघालोय. आज आहे phaltanचा बाजार आणि या ठिकाणी बघू शकतो आपण बाजार भरलेला आहे. ताज्या ताज्या हिरव्या पालेभाज्या खायच्या असतील तर तुम्हाला phaltanला यावं लागेल. हे बहीण भाऊ दोघे मागे बसलेले आहेत. इकडे आत्या, राणी दिदी आणि नित्तू बसले. हॅलो. हे बघा, भरपूर मोठा बाजार असा भरलेला आहे या ठिकाणी. लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचलेलो आहे.
ॐ स्वस्ति नो पुष्य विश्व स्वभगतं पुराणं कथितं श्रीकृष्ण लीला अमृते देवाय पद्मावती मल्हारे मुरले.
हा आहे लग्नातील रुखवत. खूपच छान वस्तू या ठिकाणी बनवलेले आहेत, आपण बघूया.
हो, तेच ना. कर ना. हाय. नितूला लग्नात भेटलेले आहेत तिचे लाडके मामा मामी. नितूला भेटलेली आहे तिची लाडकी म्हासुर्ण्याची आजी. हे आहे आजच्या लग्नातील जेवण. या सर्वांनी जेवायला या ठिकाणी अशी पंगत बसलेली आहे. जण जेवायला बसलेले आहे. छान अशा पंक्ती बसलेल्या आहेत. या ठिकाणी लग्नात नितूला तिचे भाऊ भेटलेले आहेत आणि त्यांनी तिला पेन दिलाय खेळायला. या ठिकाणी सगळे पाहुणे बसलेले आहेत एकमेकांसोबत गप्पा मारत. नितू आणि माहीचा इथे खेळ चालू आहे. लग्न झालेलं आहे आणि नवरा नवरी फोटोशूट करायला गेलेले आहेत. मंडपामध्ये सगळे लोक मस्तपैकी गप्पा मारत बसलेले आहेत. नितू आणि माही सोबत मी पकडापकडी खेळते. Come on. Nitu आणि माही गार्डनमध्ये खेळत आहेत, त्यामुळे मी इकडे थांबलेले आहे त्या दोघींच्यावरती लक्ष ठेवायला. बाकी सगळे एकमेकांशी गप्पा मारत बसलेत.
काय आहे आपल्या आजच्या लग्नातल्या छोट्या कुरवल्या. आणि लग्नाचे वराड निघालेले आहे माघारी. सायंकाळची वेळ झाली, लग्न झालं, त्यानंतर सगळे पाहुणे वगैरे घरी आलेले, घरी सगळ्यांचा पाहुणचार झाला आणि आता आम्ही निघालेलो आहे चहा प्यायला बाहेर. आता आम्ही आलेलो आहे प्रज्ञाच्या घरी तिचं बाळ बघायला.
समोर आधी ओटी भरायची तिची.
हे खुर्ची बीज nikhil.
बा.
हे बघ, हे बघ, हे. बस येतं.
आमचं तर देवापुढे ठेवतात, काय नेलं की.
अगं नवीन वस्तूला लावते.
नवीन वस्तू.
तिला घाल आणि आम्हाला फोटो पाठव बाई.
ना बघ.
बाळ दिसतंय का पण?
मी आता येऊ दे आले तर.
हे घे.
बाळ दिसतंय का?
हे धर.
बाळ दिसू द्या.
फाल्गुन, हे घे.
बाळ दिसत की बोलली.
हा, हो, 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 लगेच सोडलं तिला.
दिसतंय दिसतंय.
हा, आले का?
पिलू.
परी, ए परी, परी.
फाल्गुनी, ए फाल्गुनी.
टिंको, ए टिंको.
हे असं आहे.
काय वाटतंय? काय करते?
आणि हे हे असं आहे.
अयो अयो अयो, तू शौर्य हात कसा धरलायस?
संध्याकाळची वेळ झाली, पुण्याला परत चाललोय. जाताना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलोय. आज आहे फ्रेंडशिप डे आणि त्यानिमित्ताने या तिघांचं मॅचिंग झालेलं आहे कोइन्सिडेंटली. या ठिकाणी आपली ऑर्डर आलेली आहे पनीर प्लॅटर. चला आता मस्तपैकी जेवण करूया. या ठिकाणी आपली पनीर बिर्याणी आलेली आहे. दोन प्रकारच्या आपल्या बिर्याणी आलेल्या आहेत. मस्तपैकी आता जेवण करूया. नेक्स्ट मेन्यू आलेला आहे व्हेज मंचुरियन.
आता एवढा दूर आला. जेवण झालं आणि आता सगळेजण पान खायला गेलेले आहेत. रात्रीचे 12 वाजलेत, आम्ही घरी पोहोचलोय. लग्न खूप छान झालं, सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं. आणि आता घरी आलोय तर नित्तू घरात नाही आहे, नित्तू गेलेली आहे तिच्या मामाच्या गावी. 2 दिवसानंतर मी देखील जाणार आहे तिकडे. तिला आणि माझ्या सासूबाईंना म्हणजे आत्यांना दोघींना मी पुढे पाठवलं आहे. आता प्रश्न असा आहे की नित्तू तिकडे कशी राहते, ती जर आई बाबा म्हटली तर मला लवकर पण कदाचित जावं लागू शकते. तर बघूया आपण आता. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.